सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा पाच वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा एक. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा पंचवीस ते चाळीस वर्ष. जागा एक. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता आठवी किंवा दहावी पास. जागा एक. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर शून्य तीन चोवीस तसेच चौऱ्याण्णव शून्य चार त्रेपन्न सत्त्याण्णव शून्य सात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राहुरी शहर अध्यक्ष सुनील भट्टड यांनी पदाचा गैरवापर करून पक्ष शिस्तभंग केल्याप्रकरणी त्यांना पक्षामधनं काढून टाकण्यात आलंय. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे यांनी प्रसिद्धी पत्रक काढून जाहीर केलं. या प्रकरणामध्ये काहीही सत्यता नसून लवकरच जनतेच्या समोर सत्य येईल असे सुनील भट्टड यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हटलंय. दोन दिवसांपूर्वी जळगाव येथील एका महिलेनं राहुरी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड यांची एक ऑडिओ क्लिप आणि त्यांची बदनामी होणारी पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल केली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे यांनी प्रसिद्धी पत्रक काढून सुनील भट्टड यांना पक्षामधनं काढून टाकण्यात आल्याचं जाहीर केलं. या घटनेमुळे तालुक्यातील राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला मोठं उधाण आलंय. या प्रकरणी आमच्या प्रतिनिधीनं सुनील भट्टड यांच्याशी फोनवरनं संपर्क साधला असता त्यांनी म्हटलंय की गेल्या वीस वर्षांपासून मी राष्ट्रवादी पक्षाशी एकनिष्ठ राहिलोय. काही महिन्यांपूर्वी राहुरी तालुक्यातील जवळपास सर्वच नेते आणि कार्यकर्त्यांनी अजितदादांची साथ सोडली, मात्र मी त्या परिस्थितीत देखील त्यांची साथ सोडली नाही. आजपर्यंत पक्षाकडनं मला एक रुपयाचा देखील फायदा झाला नाही. उलट पक्षासाठी मी लाखो रुपये खर्च केलेत.
जळगाव येथील एका प्रकरणामध्ये माझ्या कुटुंबावरती अन्याय होत होता. सदर घटना मी रुपालीताई चाकणकर यांना कळवली आणि त्यांच्या सांगण्यावरनं मी संबंधित महिलेला फोन करून जळगाव इथे सुरू असलेला वाद मिटवून घेण्यास सांगितलं. त्यानंतर पक्षामधीलच काही कुरघोड्या करणाऱ्या लोकांनी या प्रकरणाला वेगळंच वळण दिलंय. मात्र या घटनेबाबत माझे कोणतेही म्हणणं ऐकून न घेता मला पक्षामधनं काढून टाकण्यात आलं. याबाबत मी लवकरच अजितदादा यांची भेट घेऊन सदर घटनेबाबत चर्चा करणार आहे आणि त्यावेळी सत्य काय आहे हे जनतेसमोर येणार आहे, असं सुनील भट्टड यांनी म्हटलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.